इगतपुरी तालुक्यातील आदिवासी भागात शनिवारी संध्याकाळी मोठा तणाव निर्माण झाला आहे. झाडाला लटकलेल्या अवस्थेत आढळलेल्या एका मृतदेहाच्या चौकशीसाठी गेलेल्या इगतपुरी पोलिसांवर जमावाने हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. या हल्ल्यात पोलीस ठाण्याचे कृष्णा गोडसे आणि रामदास वाघ या कर्मचाऱ्यांचे कपडे फाडण्यात आले. सदर घटना चार दिवसांपूर्वी घडली असून मृतदेहाची उत्तरीय तपासणी झाल्यानंतर आत्महत्या झाल्याचं निष्पन्न झालं. मात्र पोलिसांनी रात्री मृतदेह का हलवला यावरून संतप्त झालेल्या जमावाने पोलिसांवरच हल्ला चढवला. गावकऱ्यांचा आरोप आहे की संबंधित व्यक्तीचा खून झाला असून पोलीस आत्महत्या म्हणून प्रकरण झावण्याचा प्रयत्न करत आहे. या वादातून जमावाने थेट पोलिसांवरच हल्ला केला. इगतपुरी पोलिसांनी या प्रकरणी सदतीस नामजद आणि साठ ते सत्तर जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. मात्र अद्याप कोणालाही अटक करण्यात आलेली नाही. या प्रकरणी पोलीस उपअधीक्षक आर खेडकर यांनी सांगितले की संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू आहे. संशयितांना लवकरच अटक करण्यात येईल आणि कायदा हातात घेणाऱ्यांना माफ केले जाणार नाही.